गडहिंग्लज विभागातील कारखान्यांनी तेरा टक्के साखर उतारा ग्राह्य मानून तीन हजार सहाशे रुपये पहिली उचल द्यावी, तसंच मागील एफ आर पीच्या फरकातील एकतीस कोटी तातडीनं द्यावेत, अन्यथा ऊसतोड करू देणार नाही, याबाबतचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यान्नावर यांनी पत्रकार परिषदेत दिला. शेतकरी संघटनेच्या इशाऱ्यामुळे गडहिंग्लज विभागात ऊस दर आंदोलन उग्र होण्याची चिन्ह आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ऊस दराचं आंदोलन आणि उत्तर कर्नाटकातील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यान्नावर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. गेल्या हंगामात आजरा कारखान्याचा साखर उतारा अकरा पूर्णांक नव्वद, ओलम अकरा पूर्णांक अडुसष्ट, इकोकेन बारा पूर्णांक चोवीस, दौलत अथर्व बारा पूर्णांक एकतीस, गडहिंग्लज अकरा पूर्णांक एकवीस इतका होता. त्यामुळे सरासरी तेरा टक्के उतारा ग्राह्य मानून पहिली उचल प्रतिटन छत्तीसशे रुपये मिळाली पाहिजे, असं गड्ड्यान्नावर यांनी सांगितलं. गडहिंग्लज विभागातील सर्व साखर कारखान्यांनी गेल्या वर्षीच्या एफ आर पीच्या फरकाची रक्कम दिल्याशिवाय ऊस तोड करू देणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला. यंदाची ऊसाची पहिली उचल तीन हजार सहाशे रुपये आणि मागील फरकाची रक्कम मिळण्यासाठी गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील ऊस उत्पादकांनी एकजुटीनं ऊस दर आंदोलनात सहभागी व्हावं, असं आवाहन गड्ड्यान्नावर यांनी केलंय. पत्रकार परिषदेला बसव मुतनाळे, सुभाष पाटील, दिलीप बेळ, धनाजी पाटील उपस्थित होते.